आजचा दिनविशेषच्या या व्हिडिओमध्ये आज आपण पाहणार आहोत भारतीय सराफा बाजारातील आजचे सोन्याचे भाव. 24 कॅरेट, 22 कॅरेट, 18 कॅरेट व 14 कॅरेट सोन्याचे भाव. आपल्याला जर सोने चांदीमधील रोजचे भाव अपडेट जाणून घ्यायचे असतील तर आमच्या चॅनलला नक्की सबस्क्राईब करा. आमच्या चॅनलवर रोज सोन्याचे भाव प्रदर्शित केले जातात. आज सराफा बाजार उघडल्यानंतर सोन्याचे भाव हे वर सरकले. 10 ग्रॅम 24 कॅरेट सोन्याचे भाव आज 284 रुपयांनी महाग झाले. सोने चांदीच्या भावामध्ये मागील काही महिन्यांपासून मोठा बदल झालेला आपण पाहू शकतो. चांदीचे भाव हे मात्र आज बऱ्याच प्रमाणात खाली आलेले आहेत. 999 शुद्धतेच्या 1 किलो चांदीचे आजचे भाव 1792 रुपयांनी खाली गेले. चला तर मग व्हिडिओला सुरुवात करूया व जाणून घेऊया आजचे सोन्याचे भाव. सुरुवात करूया 14 कॅरेट पासून. आज 1 ग्रॅम 14 कॅरेट सोन्याचे भाव आहेत 5335 रुपये. 8 ग्रॅम 14 कॅरेट सोन्याचे आजचे भाव आहेत 42,680 रुपये. तर 10 ग्रॅम 14 कॅरेट सोन्याचे आजचे भाव आहेत 53,355 रुपये. 18 कॅरेट, 1 ग्रॅम 18 कॅरेट सोन्याचे आजचे भाव आहेत 6840 रुपये. 8 ग्रॅम 18 कॅरेट सोन्याचे आजचे भाव आहेत 54,720 रुपये. तर 10 ग्रॅम 18 कॅरेट सोन्याचे आजचे भाव आहेत 68,404 रुपये. 22 कॅरेट, 1 ग्रॅम 22 कॅरेट सोन्याचे आजचे भाव आहेत 8,354 रुपये. तर 8 ग्रॅम 22 कॅरेट सोन्याचे आजचे भाव आहेत 66,832 रुपये. 10 ग्रॅम 22 कॅरेट सोन्याचे आजचे भाव आहेत 83,544 रुपये. 24 कॅरेट, 1 ग्रॅम 24 कॅरेट सोन्याचे आजचे भाव आहेत 9,120 रुपये. 8 ग्रॅम 24 कॅरेट सोन्याचे आजचे भाव आहेत 72,960 रुपये. 10 ग्रॅम 24 कॅरेट सोन्याचे आजचे भाव आहेत 91,205 रुपये. पुढे चांदीचे भाव. 999 शुद्धता असलेल्या 1 किलो चांदीचे आजचे भाव आहेत 97,300 रुपये. पुढे आपण शुद्धतेनुसार 10 ग्रॅम सोन्याचे आजचे भाव पाहू शकता. मागील काही महिन्यांचे सोन्याचे भाव आता आपण आपल्या स्क्रीनवर पाहू शकता. यावरून आपल्याला अंदाज येऊ शकेल की सोन्याच्या भावामध्ये मागील काही महिन्यांपासून कशा प्रकारे चढउतार हा होत आहे. आपल्याला हा व्हिडिओ कसा वाटला हे कमेंट बॉक्समध्ये जरूर कळवा. व्हिडिओ आवडल्यास परिचितांना शेअर करा व चॅनलला नक्की सबस्क्राईब करा.